अट्टल गुन्हेगारांकडून 10 मोटार सायकल आणि 4 मोबाईल जप्त. उपनगर पोलिसांनी विशेष मोहिमेत कारवाई. गस्तीवर संशयित वाहन चालकांवर कारवाई करत असताना पळण्याच्या तयारीत असलेल्या युवकाकडून उपनगर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं सुमारे 10.5 लाख रुपये किमतीच्या 10 दुचाकी आणि 4 मोबाईल हस्तगत केल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली. नाशिक रोड उपनगर आणि परिसरात चोऱ्यांच्या प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. त्या अनुषंगानं शिवाजीनगर येथे वाहन तपासणी कर्तव्यात असलेल्या विनोद लखन यांनी एका नंबर नसलेली दुचाकी घेऊन जाणाऱ्या संशयित युवकास हटकले. मात्र तो पळून जाण्याच्या तयारीत होता. त्याला शिताफीनं ताब्यात घेतलं असता त्याच्याकडून 10,70,000 रुपये किमतीच्या 10 दुचाकी आणि 4 मोबाईल हस्तगत करण्यात आलेत. अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल, वय वर्ष 20, राहणार गंगापूरगाव, गोवर्धन राजनगर हा संशयित दुचाकी चोर असून त्याने चोरलेल्या मोटारसायकल दुगाव आणि गंगापूर डॅम परिसरात लपवून ठेवल्या होत्या. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मिलिंद शेजवळ, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, संदीप हिवाळे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रंगतवान, जयंत शिंदे, सौरभ गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, उदय शिरसाट आणि होमगार्ड कर्मचारी सहभागी झाले होते.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरी आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत असल्याने माननीय श्री पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर बारी सर यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्चची प्रभावीपणे कारवाई सुरू असताना दिनांक 19/12/2024 रोजी आम्ही व आमचे पथक उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना पाल ढाबा येथे आमची टीम आणि आम्ही कारवाई करत होतो. त्यावेळेस आमच्यासोबत पोलीस हवालदार लखन, पोलीस हवालदार 332 शेख, तसेच जयंत शिंदे, सौरभ गवळी, गौरव गवळी असे सर्व अंमलदार कारवाई करत असताना एक पॅशन प्रो मोटरसायकलवर विना नंबरची गाडीवर एक इसम संशयितरित्या येताना दिसून आल्याने पोलीस हवालदार लखन यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता तो पळू लागला. त्यावेळेस त्यांनी मोठ्या शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. त्याचा पाठलाग करून त्याला पकडल्यानंतर त्याच्या गाडीची पडताळणी केली असता सदरची विना नंबरची गाडीबाबत गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल असून तो नाशिक गंगापूर पोलीस स्टेशन येथे एका गुन्ह्यात वॉन्टेड असल्याची माहिती मिळाली. त्याचे संपूर्ण नाव अनिकेत पप्पू शार्दूल उर्फ अंड्या, राहणार गंगापूर असे असून त्याला आमच्याकडील दाखल गुन्ह्यामध्ये अटक करून अटकेदरम्यान त्याला अधिक कसोशीने त्याच्याकडे तपास केला असता त्यांनी नाशिक शहरमधील विविध पोलीस स्टेशन येथून चोरी केलेल्या, वर्षभरामध्ये चोरी केलेल्या एकूण 10 गाड्या मिळून आल्या आहे. तर त्यामध्ये सर्व गाड्या सध्या जप्त करण्यात आल्या असून तसेच त्याच्या अंगझडतीमध्ये 4 मोबाईलसुद्धा मिळून आलेले आहे. ते मोबाईलसुद्धा त्यांनी गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमधून चोरी केली असल्याचे ओढल्याची त्यांनी माहिती दिली आहे. पुढील तपास माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर बारी सर, पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पथक करत आहेत.